बायशू जा बरोबर.
तर आज माझा मुलगा एकटाच जात आहे. बाहेर पाऊस येत आहे तर छत्री घेऊन जातो बोलला तोच मित्रासोबत. आणि आता 7:20 झालेले आहेत.
तर आत्ताच मुलगा गेला माझा स्कूलमध्ये. बेबी झोपलेली आहे. ती उठली होती, थोडा वेळ खेळली आणि मग तिला मी झोपवून दिलं. तर आता ती आहे झोपलेली. आणि आज मुलाला टिफिनमध्ये पास्ता बनवून दिला, त्याला पास्ता पाहिजे होता तर पास्ता दिलेला. शायद बेबी उठलेली आहे, तिचा आवाज येत आहे छम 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 छम. बघा, थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. झोपेत उठले काले माझे चिल्लू. गुड मॉर्निंग बोल गा. लवकरच उठले मम्मा तू. येऊचे केस खूप जास्त वाढलेले आहे, बघून घ्या. येऊ तुझी टक्की करायची आहे, टक्की टक्की. हे काय आहे एवढे सारे हे केस केस. आणि सध्या तिचे केस ना थोडे पातळ पातळ आहेत, तर तिची एकदा परत आता टकली करायची आहे. हो ना मा इमूची टकली.
तर बेबीसाठी आता मी मोसंबी छिलत आहे. ती झोपेतून उठले की तिला काहीतरी खायसाठी पाहिजे असते, मग घरी जे पण फ्रूट्स अवेलेबल असते ते तिला देते. तर आता मोसंबी होती तर मोसंबी तिला देत आहे छिलून. माझ्या घरात जिकडे पाहावं तिकडे पसाराच पसारा वाटतो, कारण बेबी माझी सर्व सामान इकडे तिकडे फेकायचंच काम करत असते. तर बेबीचा नाश्ता झाला. अचानक मी खिडकीत असताना मला असाच इथे आवाज येत होता सामानांचा. तर मी म्हटले की काय होत आहे, बाहेर येऊन पाहते तर इथे तुम्हाला दिसत असेल तर ॲक्च्युली पुढे जे टाईल्स आहे ना, आता इकडे कंटिन्यू पाऊस आहे, एक महिन्यापासून कंटिन्यू पाऊस आहे. तर ही जी टाईल्स आहे ना, तर इथे असं ना हिरवं हिरवं असे एकदम असा चिकटसा पदार्थ या टाईल्सवरती येत असतो. त्याच्यामुळे मुलं म्हणा किंवा मोठे कोणी पण घसरून पडू शकतात. तर त्यासाठी म्हणून इथे ना पावडर टाकून इथली पूर्ण टाईल्स घासली जाते. तर मला हे ना पाहण्यात खूप इंटरेस्ट वाटत होता, तर मग मी पाहतच होती की नेमकं काय करत आहे म्हणून. तर त्यांनी खूप सारा पावडर आणलं होतं बोरी भरून आणि पाण्यामध्ये तो पावडर मिक्स केलेला आणि आता ते सर्वत्र टाकतील. झाडणीने एक व्यक्ती सर्वत्र फैलवत आहे.
हे असं प्रत्येक वर्षीच केलं जाते, कारण कंटिन्यू इकडे पाऊस पाऊस राहते आणि मुलं किंवा कोणी पण धावत धावत जेव्हा येतात तर पडायची वगैरे भीती राहते, तर तसं होऊ नये त्याच्यासाठी म्हणून इथनं हे साफ करत आहेत. तर आज हा पावडर फक्त असा फैलवून ठेवतील आणि दुसऱ्या दिवशी मग छान इथनं घासलं जाते, म्हणजे ते काही जे हिरवा चिकटसा पदार्थ असतो ना ते सर्व निघून जातो या पावडरने. काल मी मोठ भिजत घातलेली आणि चाळणीमध्ये काढून ठेवलेलं होतं, तर बघा छान मस्त कोंब आलेले आहेत. तर आता मी याचं बनवते उसळ. मला मोठीचं उसळ खूप आवडतो, माझ्या मिस्टरांना पण आवडतं. तर आज बनवते आहे मोठचा उसळ. तर कढईमध्ये टाकत आहे तेल, यामध्ये टाकत आहे अर्धा चम्मच राई, अर्धा चम्मच जिरा, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकत आहे आणि मी लसूणसुद्धा कापूनच ठेवलेलं आहे, कारण अद्रक लसूणची पेस्ट नव्हती माझ्याकडे त्यामुळे. आणि हिरवी मिरची पण त्याच्यातच टाकून दिली आणि कढीपत्ता पण टाकून दिलेला. ॲक्च्युली आज वेळ झालेला होता आणि बेबी राहत नव्हती तर तिच्यासोबतच होती बराच वेळ मी, त्याच्यामुळे स्वयंपाक बनवायचा राहून गेलेला होता. जेव्हा पण स्वयंपाक बनवून राहते तेव्हा कोणाला भूक नाही लागत आणि जेव्हा स्वयंपाक बनवून नसला की बरोबर भूक लागतेच. तर कांदे छान पकलेले आहे, यामध्ये मी थोडंसं हळद टाकलेलं आहे, 1 चम्मच तिखट टाकलेलं, अर्धा चम्मच मीठ टाकत आहे, छान मिक्स केलेलं. आणि आता याच्यामध्ये टाकत आहे टमाटर. कालचे टमाटर घेऊन आणले होते <laughs> आता कामात आले. टमाटर नसले तर भाजी बनवण्यामध्ये मला इंटरेस्टच नाही वाटत, टमाटर पाहिजेच भाजीत. तर आता टमाटर छान सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये कोंब आलेले मोठ टाकून देते. यामधले थोडे मोठ मी काढून ठेवणार आहे, म्हणजे असं सलाद वगैरे बनवायचं असलं तर पाहिजे कच्चे मोठ, तर थोडं मी काढून ठेवणार आहे, बाकी सगळे टाकून देईल. आता हे छान मिक्स करून झाकून ठेवून देईल.
हो, आपला दादा आला ग बाई. यो बघ दातू आपला.
येऊ दादा म्हण, येऊ दादा म्हण का जोरात म्हण, दादा म्हण जोरात. दादा दादा आला ग, दादा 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 आला. दिसला का ग येऊ दादा? पप्पा म्हण आता, पापा म्हण, पापा से पापा पापा. चलो आमचा ईशू दादा आला ग. आइए, स्वागत है आपका हमारे घर में. ओलिए.
तर उसळ रेडी आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकत आहे.
तू जेवते?
आता आम्ही सगळ्यांचं जेवण झालेलं आणि दूध होतं, तर आता याचं मी बनवत आहे पनीर. तर दुधामध्ये मी विनेगर आणि विनेगरमध्ये थोडं पाणी ॲड करून दूध फाडलेलं आहे आणि आता हे कापडामध्ये सर्व काढून घेईल. तर आता हे जे पनीर आहे कपड्यामध्ये बांधून ठेवून दिलं आणि याच्यामधलं सर्व पाणी ना निघालं पाहिजे, यासाठी हेवी कुठलं तरी वस्तू याच्यावरती ठेवून देईल. पनीरमधलं सगळं पाणी निघाल्यानंतर मी फ्रीजमध्ये एका प्लेटमध्ये असंच ठेवलेलं होतं आणि आता हे 2 तासांनी मी तुम्हाला दाखवत आहे. पनीर छान सेट झालेलं आहे आणि तसं पण मी पनीर घरीच बनवते, बाहेरून बिलकुल पनीर मी आणत नाही आणि तुम्ही पण घरीच पनीर बनवा. आपल्याला माहिती राहते आपण पनीर कसं बनवलं आहे, दूध घरचं असते चांगलं, तर घरीच मी बनवत असते. आणि बघा किती छान पनीर रेडी आहे.